शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आपल्या आटपाडीच्या कार्तिक यात्रेमध्ये काय काय आणलं तुम्ही?
20 मेंढ्या आणलेत.
आज म्हणजे आपल्या प्रदर्शनमध्ये सहभाग घेतला होता का?
नाही, सहभाग नाही घेतलाय. प्रदर्शनासाठी 21 मेंढ्या पाहिजे होत्या. आपल्याकडे 20 आहेत.
म्हणजे 20 आणले तुम्ही?
20 आणलेत आपण.
जरा म्हणजे आपण कुठून आलाय काय म्हणजे आपल्या कामतवरून आलाय.
कामत कामत. कामतून.
जरा मेंढ्यांच्या किमती सांगचाल का आम्हाला?
मेंढ्याची किमती याची आहे 5 लाख रुपये.
जरा घ्या एक पुढे तिला. हिची अशी 5 लाख म्हणजे वैशिष्ट्य काय हो एवढं महाग असं?
हे जी जी चोच आहे, ही राघूच्या चोचीसारखी चोच आहे.
म्हणजे जी तोंड जी आहे ती म्हणजे खरी किंमत तोंडावर ठरली जाते का?
तोंडावर किरणे जाते.
जर मित्रांनो बघू शकता, मेंढी अशी एकदम अशी खतरनाक, म्हणजे अशी एकदम म्हणजे एकदम चांगली मेंढी आहे. आणि ह्याला किती परत मागणी आली काय आपल्या आटपाडीमध्ये?
मागणी आली 3 लाखापर्यंत.
आपल्या अपेक्षा कितीची आहे?
शेवट 4.5 आलं तर द्यायचे.
4.5 आलं तर द्यायचे म्हणायचं. के कशी आहे दाताला ताई?
दाताला दोषी आहे, दोषी.
तिची काय पैदास वगैरे काय पडले का?
पैदास आहे, दोन पैदास आहे तिच्या.
हा.
दोन लावरे आहेत पैदास.
दाखवा बघू तिच्या लावरी कशी आहेत काय.
तिच्या बघा, या दोन आहेत पैदास. हो का, ही एक आहे.
तर मित्रांनो बघू शकताय, जसा मेंढीचा आकार आहे त्याच प्रकारे लावराला सुद्धा आकार भेटलेला आहे. म्हणजे तोंडाला वगैरे तसं शेम निघलेला आहे. म्हणजे थोडंसं कमी आहे, पण मेंढीप्रमाणे चांगलं आहे मला.
अजून एक लहान आहे.
हां, याला कितीपर्यंत मागते का?
ह्याची मागणी आहे 50,000.
50,000. आपली किंमत?
ह्याची 1.5 लाख रुपये सांगतो.
1.5 लाख होईल. हां. दाताला कसं आहे काही का वयाला कसं?
हे अजून लावर आहे.
हा.
10 महिन्याचा आहे.
हा, 10 महिने जाऊ का?
10 महिन्याचा आहे.
हां, चालते, चला एक पुढचं दाखवा की.
पुढची ही एक आहे.
हिची काय सांगताय?
हे आपण घेतले 1,10,000ला.
कधी घेतली होती काय म्हणजे?
गेल्या वर्षी कार्तिक यात्रेत. हे घेतले 1,10,000ला आपण घेतले होते.
तिची काय पैदास वगैरे काय आता?
तिची पैदास आहे, एक नर आहे आणि दोन मादे आहेत.
दोन माझ्या जरा दाखवता तिची पैदास कशी पडली का?
तिची पैदास हो का, ही एक मादी आहे इथं. हो का, इथं मादी आहे.
त्याला मेंढी ही सुद्धा चांगली जाम सांभाळली बरोबर.
हो हो.
हिची काय सांगता किंमत?
हिची सांगितले 3 लाख रुपये.
तिला कितीपर्यंत मागते काय इथं?
हिची 1.5-2 पर्यंत चालू आहे.
म्हणजे 2 पर्यंत चालू आहे म्हणा मागणी. आपल्या अपेक्षा?
एक 2.5 लाख आलं तर देणार आहे.
हां हां. कशी आहे ती, वय कसं आहे काय तिचं आता?
ही आता वर्ष दीड वर्ष, दीड वर्षाची आहे.
म्हणजे काय पैदास वगैरे तिची काय?
नाही अजून, आता गाब आहे.
गाब आहे होय?
आता गाब.
कोणत्या बकऱ्याकडे आहे काय?
बकरा आपला एक आहे ना आपल्यातला आहे. ते मागाय बकरा आहे.
जरा घ्या की बकरा पण घ्या की पुढं.
बकरा जावा त्यांना.
तर बकरा सुद्धा चांगल्या क्वालिटीचा. जरा दुसऱ्यांची सांगा किंमत कशी आहे काय?
सगळे आपल्या जे आहेत ते आता ही एक जर सोडली तर सगळे 2 लाखाच्या वरती आहेत आपले.
सगळ्या प्रॉपर सगळ्या 2 लाखाच्या वर.
2 लाखाच्या वरती लाखाच्या.
बकराकडे आहे जरा बकरा दाखवा.
बकरा तो आहे ना.
हां.
बकरीची काय सांगताय किंमत, काय कशी काय?
बकरे सांगितले 3 लाख रुपये.
3 लाख.
3 लाख.
याची कितीपर्यंत मागणी आली आज आपल्या आटपाडीमध्ये?
कसं आहे?
कितीपर्यंत मागणी आली आटपाडीमध्ये?
बालगती 2 लाखापर्यंत देणार आहे.
आपल्या अपेक्षा केवढ्याची आहे काय?
माझीच अपेक्षा 2 लाखापर्यंत द्यायचं आहे.
हा, चालतंय. आपलं गाव कोणतं आलं काय?
कामत, कामत.
कामत होय. म्हणजे हा शेळ्या मेंढ्याचा व्यवसाय किती वर्षापासून करता काय तुम्ही?
एक 5 वर्ष झाली.
म्हणजे हा नाद कसा लागला शेळ्या मेंढ्याचा तुम्हाला बाबा?
असंच बघत बघत यात्रेत आलो होतो.
हा.
बघत बघत यात नाद लागला.
हा, म्हणजे आपला घरी शेळ्या मेंढ्याचा व्यवसाय आहे का बाहेर काय दुसरा काय?
नाही, मी बाहेर असतो.
हा.
वडील असतात, सांभाळतात.
वडील बघतात का सगळं?
वडील सगळे बघतात.
यांना चाऱ्या पाण्यात कसं नियोजन असतं हो?
चारा पाणी म्हणजे काय, मनुका मक्काच असते, दुसरं काय नाही. बंदिस्त आहेत आपल्या.
बंदिस्त आहे ते?
बंदिस्तच आहे.
म्हणजे आपले काय काय यांना खाद्य असतं काय?
खाद्य मनुका आणि आपलं हेच आहेच.
हा. हा.
बाकी काय विषय नाही. मनुका, मक्का.
सगळं नॅचरल पद्धतीने आहे म्हणा सगळं.
हा.
सगळं नॅचरल पद्धतीने आहे म्हणायचं.
सगळं सगळं आहे.
चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव अजय भागवत सरक.
हा.
गाव कामत.
Mobile number?
9766 227138.
हा. हा. दादा, तर चालतंय, धन्यवाद आम्हाला एवढा वेळ काढून तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
ओके दादा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.